हॅलो गाईज, मित्रांनो, ऑनलाईन. आज तब्येत बरी नाही. मित्रांनो, ऑनलाईन या सर्वांनी. मित्रांनो, जेवण झालं का सर्वांचं? मित्रांनो, ऑनलाईन या. मला ते हे आणायचं आहे का स्पीकर? स्पीकरने आवाज चांगला येतो. स्पीकर आणायचा लाईव्हसाठी. मित्रांनो, या ऑनलाईन. कोणी ऑनलाईन असतील त्यांनी. मित्रांनो, या ऑनलाईन. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत परत तब्येत खराब होते आणि काय खरं नाही मित्रांनो, शरीर असंच आहे माणसाचं. परत परत तब्येतीचे प्रॉब्लेम जाणवत आहेत मित्रांनो. तब्येतीची काळजी घ्या सर्वांनी. मित्रांनो, ऑनलाईन या, व्हिडिओला लाईक करा. जेवण झालं का सर्वांचं? मित्रांनो, जेवण झालं का सर्वांचं? व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, मेसेज करा प्लीज. कोण मित्र असतील त्यांनी मेसेज करा मित्रांनो. मित्रांनो, मेसेज करा, व्हिडिओला लाईक करा, मेसेज करा मित्रांनो आणि व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, मेसेज करा. कोण दादा दिदी आहेत त्यांनी मेसेज करा मित्रांनो. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आपला आजचा विषय आहे नशिवंत देह जाणार सकळ. म्हणजे मित्र, आपण किती जरी हे शरीराला जपायचा प्रयत्न केला, किती जरी आपण म्हणलो आपण निरोगी आहे, आपल्याला कोणता आजार होऊ शकत नाही, परंतु तसं काय नसतं मित्रांनो. कोणत्याही क्षणी काही होऊ शकतं, कारण हा देहच नाशवंत आहे, क्षणिक आहे. त्यामुळे याची शाश्वती कोणीच नाही देऊ शकत आहे मित्रांनो.
वातावरण खराब आहे. मला पोटात, त्यामुळं मला परत परत तब्येतीचे प्रॉब्लेम होत असतात. मला तीन टाईम जेवलेलं देखील चालत नाही मित्रांनो, दोनच टाईम जेवावं लागतं. दुपारच्या वेळी जर जेवण वगैरे झालं तर अनडायजेशन होतं. अनडायजेशन मीन्स अपचन. मित्रांनो, मेसेज करा. कोण कोण मित्र आपले ऑनलाईन आहेत त्यांनी मेसेज करा मित्रांनो. व्हिडिओला लाईक करा. कसे आहात सर्वजण? जेवण वगैरे झालं का सर्वांचं? मेसेज करा मित्रांनो, त्याशिवाय आपला परिचय कसा काय होणार? दादा दीदी कोण आहेत त्यांनी मेसेज मित्रांनो प्लीज. चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या नवीन चॅनल आहे, सपोर्ट करा मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तब्येतीची काळजी घ्या मित्रांनो आपल्या आपल्या. कंटिन्यू तब्येत खराब होणं चांगलं नाही मित्रांनो. माझा तोच प्रॉब्लेम आहे, दोन तीन दिवसाला काय ना काहीतरी प्रॉब्लेम होतच असतो. मला तीन टाईम जेवण देखील जमत नाही मित्रांनो. तुमचं कसं आहे प्रत्येकाचं कळवा. सर्दी खोकल्यामधून आता नीट झालो नाही तोपर्यंत पोटाचा आजार चालू झाला. आज दुपारी दोन त्या दुपारी जेवण झालं भरपूर आणि चहा पण नाही चालत मित्रांनो. मी चहा घेत नाही अजिबात. चहामुळे मला पित्ताचा त्रास होतो, त्यामुळे मी चहा नाही घेत. <clears throat> मित्रांनो, विनंती आहे सर्वांना, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
आणि पोटाचा त्रास मला होतो मित्रांनो, त्याचं कारण मला पहिल्यापासून कॉमेडी किडा अँड सिंगिंग. दादा रामकृष्ण हरी, कसे आहात तुम्ही? मित्रांनो असे मेसेज केले ना खूप खरंच सिरियसली खूप छान वाटतं, भारी वाटतं यार. असं वाटतं कोणीतरी गप्पा करते आपल्यासोबत. मॅसेज केला पाहिजे. मी रोजच्या आपल्या नऊचं लाईव्ह असतं दादा. <clears throat> दादा आपलं नाव काय? रोज आपण नऊ वाजता बरोबर लाईव्ह घेतो आणि बरोबर दहा मिनटं लाईव्ह करत असतो. जास्त वेळ काय लाईव्ह करत नाही, कारण व्हिडिओ अपलोड होत नाही प लवकर आणि त्यामुळं आपण कमी काळच लाईव्ह घेतो, दहा मिनटंच लाईव्ह करतो आपण. परंतु या काळामध्ये खूप चांगला रिस्पॉन्स असतो मित्रांचा. तीस चाळीस पन्नासपर्यंत लोक येतात ऑनलाईन, परंतु मेसेज खूप कमी लोक करतात आणि सबस्क्राईब देखील कोण करत नाही. तर माझी विनंती आहे सर्वांना, चॅनलला सबस्क्राईब करा. आपला चॅनल नवीन आहे मित्रांनो, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. तुमच्या एका सबस्क्राईबमुळे आमचा जास्त फायदा होणार आहे. कॉमेडी किडा अँड सिंगिंग. दादा आपला यूट्यूब चॅनल असेल तर आम्हाला लिंक पाठवा, आम्ही नक्की आपल्याला फॉलो करू. <clears throat> तुम्ही देखील आमचा व्हिडिओ चॅनल सबस्क्राईब करा. आपले डेली ब्लॉगिंगचे व्हिडिओ असतात, फॅमिली ब्लॉगिंग आणि डेली रुटीन कसं असतं, एक नॉर्मली माणसाचं डेली रुटीन काय असतं हे आपण दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. <clears throat> आणि त्याच्यामधून नक्कीच काही लोकांना आपलं देखील लाईव्ह रिअलायझेशन होत असेल. सुधीर गायकवाड दादा रामकृष्ण हरी, जय भीम, कसे आहात तुम्ही? I hope ठीक असाल. दादा व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा कृपया. दादा कुठून आहात तुम्ही? सुधीर सुधीर दादा कुठून आहात तुम्ही? जिल्हा कुठला तुमचा? मित्रांनो मॅसेज करा, बरीच लोक ऑनलाईन दिसत आहेत. मॅसेज करा, मॅसेज केल्याशिवाय आपली ओळख नाही होणार. आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे रोजच्या लाईव्हची आणि व्हिडिओची आमच्या लिंक तुम्हाला मिळत जाईल. तुमच्या सपोर्टशिवाय काय होणार नाही मित्रांनो. कोणतेही कार्य करायचं असेल तर सर्वांचा सपोर्ट महत्त्वाचा आहे. तुमच्या सपोर्टशिवाय गोष्टी अशक्य आहेत मित्रांनो, त्यामुळे तुम्ही जर सपोर्ट केला तरच जनतेचा सपोर्ट महत्त्वाचा आहे. जसं की एखाद्या नेत्याला जनतेचा सपोर्ट महत्त्वाचा आहे सत्ता मिळवण्यासाठी, त्याप्रमाणे कोणत्याही कार्यामध्ये मित्रांनो जनतेचं सहकार्य महत्त्वाचं आहे, ऑडियन्सचं सहकार्य महत्त्वाचं आहे. त्याप्रमाणे आपल्या सहकार्याशिवाय आमचा यूट्यूब चॅनल ग्रो नाही करू शकत. त्यामुळं तुमचं सर्वांचं सहकार्य आणि योगदान याच्यामुळे चॅनल ग्रो होणार आहे. तर कृपया तुमच्या छोट्या भावाला सपोर्ट करा. मेसेज करा मित्रांनो, कोण कुठून आहात म्हणजे आपली ओळख होईल मित्रांनो. दादा मेसेज करा,
हा.
कोण लाईव्हला आहेत त्यांनी मेसेज करा मित्रांनो.
हम्म.
व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. I hope सर्वांनी सबस्क्राईब केलं असेल.
काय
<clears throat> मित्र आपण
हम्म.
जय भीम दादा. ताई कुठून आहात तुम्ही? आपला यूट्यूब चॅनल असेल तर कृपया मला लिंक पाठवा,
हम्म. हम्म.
आम्ही नक्की आपल्याला सपोर्ट करू.
हम्म.
ताई तुमचा जिल्हा कुठला, तुमचं कुठल्या ठिकाणाहून तुम्ही आहात? व्हिडिओला लाईक करा ताई. सुधीर दादा, कॉमेडी किडा अँड सिंगिंग दादा व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
हम्म.
लाईक करा ताई व्हिडिओला.
होय. हम्म.
आपला सपोर्ट <clears throat> आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो.
हम्म. तेच की.
आपली लिंक असेल तर पाठवा चॅनलची, आम्ही आपल्याला सपोर्ट करू. आपण एकमेकांना सहकार्य केलं मित्रांनो आपण ग्रो करणार आहे.
हा.
राग येईल मित्रांनो, पण आपण <clears throat> कायमच आपल्याच मराठी माणसाला सपोर्ट नाही करत, एकमेकांना सपोर्ट केला पाहिजे मित्रांनो. आपण आपल्याला सपोर्ट नाही केलं तर इतर लोक आपला फायदा घेणार आहेत. बाहेरून येऊन यू पी बिहारमधून लोक येऊन आपल्यात सेटल होत आहेत आणि आपण आपल्या लोकांना सपोर्ट करत नाही, आपण त्यांच्यात कामाला राहतो. ही परिस्थिती आहे. हे खरं तुम्हाला वेगळं वाटेल, परंतु यूट्यूब वगैरे आहे ना, हे खरंच जर तुमच्याकडे एखादं कौशल्य असेल तर खरंच तुम्ही करू शकता. कारण हे स्वाभिमानानं आपण करत असतो मित्रांनो, नाहीतरी बॉलिवूड हॉलिवूड सगळं अश्लीलतेचा बाजार. त्यापेक्षा आपण इकडं आपली कला लोकांच्या समोर मांडून आपण चार रुपये कमवू शकतो ना मित्रांनो. मी मित्रांनो पेशाने कीर्तनकार आहे, त्यामुळे माझे कीर्तनही असतात आमच्या भागामध्ये. आणि <clears throat> आमचे कीर्तन देखील असतात आणि मी जॉबला देखील आहे, परंतु मला बोलायला आवडतं कीर्तनकार असल्यामुळं. वर्षुताई रामकृष्ण हरी, कसे आहात तुम्ही? ताई व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. तर मित्रांनो, एकमेकांना सपोर्ट केला पाहिजे. आपण सर्वजण एका महाराष्ट्रातून, एका देशातून आहे, त्यामुळे आपण एकमेकांना सपोर्ट केलं पाहिजे. नाहीतर असेच परप्रांतीय येणार, आपल्यामध्ये सत्ता गाजवणार. आपण आपल्या लोकांना मोठं केलं पाहिजे मित्रांनो. लहान लहान गोष्टीमधून आता माझा चॅनल भक्तिमय वारकरी आहे, म्हणजे चांगल्या विचारांचा प्रचार प्रसार करण्यासाठी तो चॅनल मी तयार केलेला आहे. त्यासाठी मला जनतेचा सपोर्ट महत्त्वाचा आहे. शंभर लोकांना राहिलं, परंतु चार लोकांना जरी याचा फायदा झाला तरी चॅनलचा हेतू पूर्ण होणार आहे मित्रांनो. त्यामुळं माझ्या सर्वांना विनंती आहे, सर्वांनी चॅनलला लाईक करा, व्हिडिओला सबस्क्राईब, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. <clears throat> वर्षुताई, जयश्रीताई, सुधीर दादा, कॉमेडी किड अँड सिंगिंग, तुमचा व्हिडिओ चॅनल असेल तरी आम्हाला लिंक शेअर करा, आम्ही तुम्हाला फॉलो करू मित्रांनो. परंतु आपल्या सपोर्टची देखील आम्हाला खूप जास्त गरज आहे, कारण चॅनल नवीन आहे, <clears throat> अठरा वीस सबस्क्रायबर आहेत फक्त. व्हिडिओज आहेत भरपूर, परंतु सबस्क्रायबर कमी आहेत. त्यामुळं यूट्यूबचा आधार घ्यावा लागतो आहे, लाईव्हचा आधार घ्यावा लागतो आहे. लाईव्हमुळं वॉच टाईम कंप्लीट होत असतो. चालतंय मित्रांनो, आपलं लाईव्ह टायमिंग कंप्लीट होतं आहे. तर भेटूया उद्याच्या लाईव्हमध्ये. उद्याच्या नऊच्या लाईव्हमध्ये आपण भेटूया. नऊ वाजता लाईव्ह लाईव्ह करतो. तर मित्रांनो, तोपर्यंत काळजी घ्या आणि सुरक्षित राहा, तब्येतीची काळजी घ्या, वातावरण खराब आहे. जय जाट प्रीतम दादा, जय जाट दादा. व्हिडिओला लाईक करा प्लीज आणि चॅनलला सबस्क्राईब करा. दादा पण रोज नऊ वाजता लाईव्ह करत असतो आणि गप्पा करत असतो, नवीन नवीन मुद्द्यांवरती गप्पा करत असतो. <clears throat> तर मला चर्चा करायला आवडते. नक्कीच तुम्ही सर्वांनी चर्चेमध्ये सहभागी होत राहा. <clears throat> आपण रोज एका नवीन मुद्द्यावरती बोलत जाऊया. शेअर केल्यानं मित्रांनो नॉलेज वाढतं. <clears throat> शांत राहण्यानं नॉलेज आपल्या आप आतमध्येच राहत असतं. <clears throat> जय भीम ताई, <clears throat> Ramakrishna Hari. आपण सर्वजण कुठून आहात मेसेज करा.
<clears throat> मित्रांनो, आपलं रोजच्यापेक्षा टायमिंग जास्त झालेलं आहे लाईव्हचं, पंधरा मिनटं झालेले आहेत. <clears throat> आपण एवढा वेळ नाही लाईव्ह करत, <clears throat> परंतु तुमचा रिस्पॉन्स येतोय, मॅसेज येत आहेत, म्हणूनसाठी मी थांबलो आहे लाईव्हमध्ये. <clears throat> नाहीतर आपण दहा ते अकरा मिनटं जास्तीत जास्त लाईव्ह करतो. परंतु लाईक कोण नाही करत आहे मित्रांनो. लाईक करा, व्हिडिओला सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा. <clears throat> तर मित्रांनो, आपण आता थांबतोय लाईव्हमध्ये आणि उद्या ठीक नऊ वाजता सर्वांनी लाईव्हला या, गप्पा करू. <clears throat> तोपर्यंत सर्व काळजी घ्या. रामकृष्ण हरी, जय भीम, जय जाट, जय महाराष्ट्र, जय हिंद. सर्वांनी काळजी घ्या मित्रांनो आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हां.